4 न्यूज मा आपलं स्वागत आहे. मी सुरतेन विकास राजपूत. आपण ही लागेलेत उधनामा. उधनामा येलेत वनराज काका त्याचे भेटाले. वनराज काका इथला फेमस कसं काय होईना, त्याच्याशी आपण विचार करू. काका, तुमचं नाव सांगा, काय बरं?
मना नाव वना कृष्णा चव्हाण.
काका, तुमचं गाव कोणतं?
मना गाव खास गाव होतं कुकरमुंडा, पण दाखला मोठा मिरजाले वयले.
सही का? काका, तुम्ही गाणासमा बी शूटिंग करेले म्हणे. कोणता कोणता गाणासमा शूटिंग करेले, सांगा बरं.
देखा वो पहिले माले आपले तोंडा काय आहे, ते आपले योगेश पाटील, ते आपला सुरत राहत होते योगेश पाटील, त्याची माले मोका दिना, त्या मोकाना आम्ही फायदा लिधा. त्यामुळे त्या मन भेटाले तो काका तुम्ही गाणं काम करसात का? मी सांगा भाऊ, देखा भाऊ गाणं कोणतं आहे? मग तोंडा का सांग गाणं म्हणा नाही तुमच्या मला. मग
बघा, आपला खानदेशी काका या आहे सुरत उधनाना, इथला फेमस होई गया, सगळा लोके वयकतस. त्याचं नाव आहे वनराज काका. आता आपण त्याचं विचारूया की त्या आता त्याचं मराठी चित्रपटमा सिलेक्शन वयले. चित्रपटनं नाव आहे उद्यान, जे आपला डायरेक्टर आनंद कुमार राजपूतचा आपला मित्र आहे, त्याचा पिक्चरमा काम करावशे. त्या पिक्चर आणि स्टोरी अशी आहे, लव्ह स्टोरी. काकाशी आपण चर्चा करू, काका काय सांगतस. बोला काका.
तो भाऊ फिरत फार म्हणतो, मग काका म्हणे, काय तुम्ही काका, तुम्ही भेटले नाही म्हणे. त्या भेटतात माले आपला नंदुरबारला त्या आपलं आनंद भाऊ कुमार राजपूत, त्यांनी माले भेटणार बातचीत करी. त्या काका म्हणे तुले पिक्चरमा काम करणं हे करशात का? मी म्हणे हो म्हणे. देख मी नंदुरबारले फिरायला गेलो तू आमना गावले कानपाडा कार्यक्रम होता. तो भाऊले माहिती पण ते भाऊ या काका त्या खानदेशी पोर करेले ते त्याची फोन लाव कोणले तर ते मला अंध स्टॉपवर भेटलो होत त्या म्हणजे बटना बटना चहा पाणी करी आम्ही. मग त्या सांगे काका मग तुम्ही पिक्चरमा काम करशात का? म्हणतो मी म्हणतो चा भाऊ ते हो म्हणदिलं मी त्यातले तर मग करसो भाऊ म्हणतो का. तर मग काका म्हणे चित्रपट मोठा आहे करशात का म्हणे. हो म्हण चाल काल का वांदा नाही म्हणे. मग हो म्हणजे त्याला खुशी व्हायली. मग त्याची मला ते पोस्टर फोटो पाडली जात नाही वाटला ना.
दखा, आते काकाशी विचारू आपण, काका कस काय फेमस होईना आपला वनराज काका. आते त्यासाठी कस काय त्याची सुरुवात करी आपली जीवनमा, तुमच्या जीवनमा कशी सुरुवात करी काका, त्याविषयी आमने आणि आमना दर्शकसले तुम्ही सांगा.
देखा मला काही इथलं माहिती होत नाही पहिले. ते काही आम्ही दसरा होता, दसरा दिवस गरबा खेळाले गो ते मधुरम सरकर ते तडे ते घुसी देते मला, काका तुला काय काम छे? आम्ही त्या काका बोलतो आयडी आलाय म्हणते, काका घुसी देते ते ते पण दुसरा होता कोणी सांगेल काका तुम्हाला मी तुमची आयडी लई आयडी लिहिली खाली अर्धा फोन कला नाच ना मी ते त्याच्या बोलते खुशी होईल. त्याची मला बक्षीस दिनं, ट्रॉफी दिनी, बक्षीस दिना, 21 रुपये दिना. मग तर मला मोबाईल काय होता नाही मोबाईल ते होता नाही, पण ते लोके 15-20 मिनिट सांगा, काका तुम्ही युट्यूब चाला ना, टिकटॉक चाला तुम्ही काका, ती माही राहणार तुम्ही व्हिडिओ का कसं काय बना, मला खुशी होईल. तुम्ही बी देखा होतं हा बुवा देखा बुवा. मग लोक सांगाय मला, काका तुम्ही मोबाईल लिहा, व्हिडिओ बनावा, तुम्ही व्हिडिओ बघा व्हायरल होतं. मग मी बरोबर मोबाईल दाखव, माझा मोबाईल मला का समजत बी नाही ना.
हा. हा. दखा आपला वनराज काकानी कसं इंस्टाग्राम, आपला युट्यूब यासना चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.
जय खानदेश.
जय खानदेश, जय महाराष्ट्र.
जय शिवराय.